Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक वृत्तपत्र निर्भीड बाणा या वृत्तपत्राचे संस्थापक तथा सातपूरच्या भीम महोत्सवाचे संकल्प व मुख्य निमंत्रक श्री नंदकुमार रामनाथ जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी सातपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, सातपूर त्र्यंबक रोड येथे अतिशय जल्लोष व उत्साह संपन्न करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्याला सातपूरसह नाशिक जिल्ह्यातील विविध पक्ष, संघटना आणि सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी नंदकुमार रामनाथ जाधव यांच्या विविध क्षेत्रातील कौशल्यपूर्ण कार्याची माहिती आपल्या भाषणातून नागरिकांना दिली व त्यांच्या कार्याचा गुणगौरव आपल्या स्तुतीसुमनातून केला. तर काही व्यक्तींनी नंदकुमार जाधव यांच्यावरती कविता करून त्यांना अनोखी भेट दिली. यावेळी विचारपीठावर मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, संकल्पित रिपाईचे नेते प्रकाश पगारे सर, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष अण्णासाहेब कटारे, बसपाचे जिल्हा अध्यक्ष अरुण काळे, माजी सभापती योगेश भाऊ शौरे, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, सामाजिक कार्यकर्ते रवी नाना काळे, मायाताई निवृत्ती शेठ काळे, काळूजी काळे, शिवाजी काळे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख योगेश भाऊ गांगुर्डे, रवींद्र बाबूराव काळे, काळे पंच कमिटीचे चेअरमन रमेश तात्या काळे, माजी नगरसेविका शोभाताई दोंदे, वंचित बहुजन आघाडीचे नेते पंडित नेटवटे, वसंतराव पंडित, अशोक उशिरे, संगम काळे, कसमादे भूषण रवींद्र देवरे, वंचितच्या जिल्हाप्रमुख उर्मिलाताई गायकवाड, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसनराव खताळे, चंद्रकांत निर्वाण, उपाध्यक्ष जमदाडे काका, पुनत आंबेकर साहेब, भारिपचे नेते दीपकचंद दोंदे, माजी मुख्याध्यापक गणेश चंद्रमोरे, पत्रकार मदन बोरसे, पत्रकार ज्ञानेश्वर आंधळे, पत्रकार स्टीफन आढाव, रंगनाथ आंधळे, गणेश मौले, तुषार भंदुरे, सुनील मौले, उद्योजक पवन दोंदे, राहुल काळे, आनंदा काळे, सत्यवान चक्रे, मोगल काळे, गजानन दिपके, बाळासाहेब जाधव, अमोल भागवत, राकेश वाहाक, कैलास थेटे, राजेश उनवणे, भारत भालेराव, कुणाल काळे, अनिल सोनवणे, श्याम फर्नांडिस, मनोज चव्हाण, रमेश पोरजे, हरिदास केदारे, संतोष गायकवाड, शिवाजी आडांगळे, प्रवीणभाई जगताप, प्रमोद शार्दूल, हिरामन खोडके, रमेश चव्हाण, बौद्धाचार्य संदेश पगारे, नंदू काळे, श्री गायकवाड, हिरामन दोंदे, नानासाहेब केदारे, विनोद काळे, अनिल बेस, बन्सी चकोर, नारायण गोडसे, भाऊसाहेब जाधव, संगम काळे, अमर काळे, विनोद मुतोंडे, मधुकर जगताप, राजू पासी, दीपक सोनोने, दिनकर सोनोने, शरद जाधव, सचिन जाधव, राहुल जाधव, पप्पू निकाळे, दिनकर गरुड, सेवक जगताप, राजकुमार वाहक आदी विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे प्रास्ताविक संदेश पगारे गुरुजी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भिवानंद काळे तर आभार नंदकुमार जाधव यांनी व्यक्त केले. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.